श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
कुठून बोलताय ताई आपण?
ताई मला एक मी शिवतेजनगर चिंचवडवरून बोलते, पिंपरी चिंचवड.
आपल्याला नाव सांगायचं आहे?
मला हो शेअर करायचा होता.
हो, ठीक आहे, ठीक आहे ताई. काय अनुभव आला तुम्हाला?
हॅलो.
हा बोला,
हां, तर मी ताई माझं असं झालं की माझं माझ्या मिस्टरांचं पटत नव्हतं, एवढे दिवस खूप वाद होत होते घरात.
काय अनुभव आला ते तुम्हाला? बर बर बर
तर मी अजित दादांकडून सेवा घेतली होती.
बर.
अजित दादांनी मला सेवा दिली. ॲक्च्युली माझी सेवा अजून चालूच आहे, अजून मला महिना पण झालेला नाहीये.
म्हणजे दादानी सेवा अजून किती दिवस झाले?
तर आजचा माझा 18वा दिवस आहे.
18वा.
हा, 18वा दिवस आहे.
काय सेवा दिली ताई?
सेवा मला अशी दिली, महादेवाच्या पिंडीवर एक लोटा जल आणि एक चमचा मध व्हायचा. अजून गाईला काहीतरी गोड खाऊ घालायचं, गोड चपाती नाहीतर कुठलाही पदार्थ, शक्यतो देत होते.
बर.
आणि मारुतीच्या मंदिरामध्ये हनुमान चालीसा, बजरंग बाण आणि रामस्तुतीचा एक एक पाठ करायचा, एक दिवा लावायचा.
हा
हा दिला होता.
हा.
तर मला खूप छान, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या स्वभावात इतके शांत झाले आहेत ना, 90% तरी फरक पडलेला आहे.
काय सांगता ताई?
हो, खूप
म्हणजे तुम्ही सुरुवात करून 18 दिवस झाले तरी एवढा बदल झाला?
खूप खूप 90%, मी तर सांगते 90% त्यांच्या द्वारा खूप शांत झालेत मिस्टर माझे.
ते पूर्वी काय त्रास करायचे तुम्हाला?
त्रास काय नव्हता, फक्त ते चिडचिड करत होते घरामध्ये, म्हणजे कशावरूनच असं जेवण व्यवस्थित नाही किंवा कशावरून सुद्धा ते मुलांवरून चिडचिड करायचे, म्हणजे बाहेरचा राग आहे ना ते घरात काढत होते. थोडं पैशांचा हा प्रॉब्लेम झाला होता, मित्रांनी वगैरे पैसे घेतले, शेअर मार्केटमध्ये त्यांना थोडा लॉस झाला, मग तो सगळा राग आहेत ना ते घरात काढत होते.
हा हा हा. हम्म हम्म हम्म
हा प्रॉब्लेम झाला होता.
हम्म.
मग मी अजितदादांशी बोलले. ॲक्च्युली म्हणजे दादाचा फोन खूप बिझी लागत होता, मग मी दादांना मेसेज केला व्हॉट्सअपवरती. मग दादांनी मला सांगितलं कॉल करा आणि सेवा देतो.
हा हा
दादांनी मला सेवा दिली.
हा हा.
जशी दादांनी सेवा सांगितली दुसऱ्या दिवशी मी लगेच सुरू केली सेवा.
बर बर.
शनिवार होता तेव्हा.
हा.
आणि ताई मला काल तर एवढा सुंदर अनुभव आला. माझा काल वाढदिवस होता आणि मी नेहमीप्रमाणे मारुतीच्या मंदिरात गेले.
बर बर.
मारुतीच्या मंदिरामध्ये संध्याकाळी मी दिवा लावला आणि हनुमान चालीसा, बजरंग बाणचा पाठ करत खाली बसले होते.
हा. बर बर
तेवढ्यात आणि मंदिरातले जे पुजारी होते ना ते आरतीची तयारी करत, त्यांचं लक्ष नव्हतं, ते त्यांची माझ्याकडे पाठ होती.
बर. हा हा
आणि तेवढ्यात एक गृहस्थ आतमध्ये आले, म्हणजे ते जवळजवळ मी त्यांचा चेहरा नाही बघितला कारण माझा पाठ चालू होता, पण मला जाणवलं कोणतरी आलंय आतमध्ये, पाय त्यांचे मला दिसले.
हा. बर. हा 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 हा.
तर ते आले आणि त्यांनी गपचूप आहे ना मारुतीची मूर्ती जिथे मी दिवा लावलाय ना तिथे ती मूर्ती त्यांनी ठेवली आणि ते कोणाशीही बोलले नाहीत ना माझ्याशी काय बोलले ना ते पुजाऱ्यांशी बोलले, गुपचूप ते निघून गेले.
बर.
माझा पाठ झाला, एक 5 मिनिटं लागतात मला ते पाठ झाल्यानंतर मी उठले.
अचानक का झालं तिथं?
हो, अचानक आले आणि त्यांनी कोणाशीच बोलले, पुजाऱ्यांशी पण नाही.
बर
भरीव पितळेची मूर्ती, मी तुम्हाला फोटो पण पाठवीन.
बर. हा हा हा.
हा, हो हो.
पाठवते ताई. हा
आणि मग ते निघून गेले. मग मी उठले आणि पाया पडायला लागले. मारुतीच्या पायाचं मी सिंदूर कपाळाला लावते, मग मी निघत असते.
हा हा.
तर ते मारुतीची मूर्ती मी तिथं बघितली.
हां.
तर मी पुजाऱ्यांना म्हणले की किती सुरेख मूर्ती आहे म्हटलं हे. तर त्या पुजाऱ्यांनी मागे बघितलं, तर ते म्हणले तुमची मूर्ती आहे का?
हां.
मी म्हटलं नाही, तुमची आहे ना, तुम्ही ठेवली आहे ना.
बर.
तर ते बोलले की नाही, मी पण नाही ठेवली म्हटले मूर्ती.
हां हां. बर.
मग आम्ही म्हणलं, मी म्हणलं एक गृहस्थ आले होते इथे, पण ते मला त्यांचा चेहरा नाही माहिती म्हटलं कसे होते काय ते.
हां. हां हां.
मग आम्ही बाहेर बघायला लागलो कोणी दिसतंय का, आणि तिथे कोणीच नव्हतं, बाहेर कोणीच नव्हतं.
हां हां. बर. हो.
आणि मला एवढा आनंद झाला ताई, मी तुम्हाला सांगते की माझा काल वाढदिवस होता.
वाढदिवसा दिवशी एवढा चांगला अनुभव म्हटल्यानंतर काय कमाल झाली की काल.
खूप खूप ताई, मी तर ना अक्षरशः खूप खूप म्हणजे माझ्याकडे शब्दच नाही दादांबद्दल बोलण्यासाठी इतके.
हनुमानच तुम्हाला प्रसन्न झाल्यासारखं झालं ना ताई.
मी तेच विचार करते, म्हणजे मला असं झालं होतं मी त्या मंदिरातून कधी घरी येते आणि दादांना हा अनुभव शेअर करते. आणि तिसरी गोष्ट अशी की मला ते पुजारी आहेत ना, मी आता 15-16 दिवस तिथे रोज जाते आणि संध्याकाळच्या टायमिंग 7:30च्या टायमिंगला जाते, आरतीच्या टायमिंगला.
हो. हां हां.
ते पुजारी काका मला कधीच म्हणले नाही की तुम्ही आरती करा, आणि ते काल स्वतः मला म्हणले ताई तुम्ही आज आरती करता का म्हणून.
अरे वा.
बापरे, मला एवढा आनंद झाला, माझ्याकडे ना शब्दच नाही आहे सांगण्यासारखे.
प्रत्यक्षात खऱ्या अर्थानं वाढदिवस तुम्ही साजरा केला काल.
खरं खूप खूप माझा कालचा दिवस एवढा हे आनंदात गेला ना ताई.
हो. छान छान ताई, खूप छान. <laughs> अशी तुमची प्रगती हो, दोघे अजून सुखात राहा.
आता माझी फक्त एकच इच्छा आहे. हो, thank you thank you ताई.
हा बोला.
माझी एकच इच्छा आहे की माझं इथे शिवतेजनगर स्वामींचं मंदिर आहे आणि अजित दादा दर गुरुवारी त्या मंदिरात येतात.
नाही बोला.
माझी एवढीच इच्छा आहे की दादांनी मला फक्त त्यांचं दर्शन घ्यायचं आणि फक्त त्यांच्या पाया पडायचं, बस माझी ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ दे.
बर. होईल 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 होईल. दादानी शब्द दिलाय म्हटल्यानंतर होईल.
धन्यवाद.
बरं मला एक सांगा.
आणि हा दादानी मला आशीर्वाद सुद्धा दिला, ताई तुमचं खूप कल्याण होईल म्हणून.
हा. छान छान छान. आणि त्या इतर महिलांना किंवा सेवेकरांना तुम्ही काय सांगू शकाल?
सेवेकरांना सांगते, दादांचे ते आहे ते पूर्ण मी सगळे तोडगे करते, जेवढे माझ्याकडून शक्य आहेत ना तेवढे ते तुम्ही करा. काय त्याला खर्च नाही, काय कुठे आपल्याला बाहेर जायचं नाही, काय नाही.
हं. काहीच नाही, बरोबर.
जे दादा ग्रुप फक्त तुम्ही व्यवस्थित करा. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर सेवा दिली ती मनापासून मन लावून करा.
हो.
देवाला फक्त आहे ना भक्ती भक्ती हवी असते, देव कुठलीच अपेक्षा करत नाही.
हो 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 हो.
फक्त दादानी जी काही सेवा केली दिलेली आहे ती तुम्ही फक्त व्यवस्थित करा, बस एवढं.
हो हो हो. ठीक आहे ताई, धन्यवाद. आम्ही तुमचा अनुभव आजच शेअर करतो ताई आम्ही.
पूर्ण विश्वास ठेवा दादा.
पुन्हा तुम्हाला अनुभव आला की आम्हाला शेअर करा.
हो हो
धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ.
हो हो चालेल.